झाकण झुल्या झाकण झुल्या करी गुदगुल्या करी गुदगुल्या. झाकण झुल्या हो झाकण झुल्या करी गुदगुल्या हो करी गुदगुल्या. भल्या भल्यांची करतो चेष्टा, जरा मस्करी उलसिक थट्टा. भल्या भल्यांची करतो चेष्टा, जरा मस्करी उलसिक थट्टा. गावकऱ्यांची करतो गंमत, खट्टी मिठी सणान रंगत. गावकऱ्यांची करतो गंमत, खट्टी मिठी सणान रंगत. ज्याला त्याला दवी वाकुल्या. झाकण झुल्या हो झाकण झुल्या करी गुदगुल्या हो करी गुदगुल्या. झाकण झुल्या हो झाकण झुल्या करी गुदगुल्या हो करी गुदगुल्या. झाकण झुल्या हो झाकण झुल्या करी गुदगुल्या करी गुदगुल्या.
म्हणलं पोट्यो, आपण हागणदारी मुक्त गाव केलं, पण एक तरी कुतत कुतत जात गड्या अजून.
अबे ते शिव्याचा राजा आहे देव, शिव्याचा राजा राहतो नेहमी नेहमी.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन. ए कांचन, ते काल तुला शर्ट प्रेस करायला सांगितलं होतं, ते दे बरं पटकन.
मी नाही केलं ते, माझे हातपाय दुखत होते.
अरे तुम्ही आता का बनियनावर बाहेर जाऊ का? हा का तू बसेल आहे, तुझा हातपाय दाबून देऊ का?
अहो पण तुम्ही जाताच कशाला बाहेर?
अहो कांचन, आता मला जाऊन या लागते फाट्यावर, आता काय घालू मी?
हे बघा, तुम्ही सकाळी सकाळी माझ्यासोबत भांडण नका करू.
ते दे बरं वळा पडेल शर्ट कुठे येतं ते देतो मी, मला जाच लागते.
अहो जा ना, संध्याकाळी तर परत वापसच यावं लागेल ना घरी.
सांगणं तू आजाले आगंधारी मुक्त केलं पण तिकडे झालं आणि तू आता तिथं, तू आता तिथं, तू किती आता?
काय म्हणतो, मी जेवढं सांगितलं तेवढं तिकडं ध्यान द्यायचं नाही.
आज डबल झालं तिकडे आता. बस.
कोणी काही करो काही करो. आणि तो आपला तो संतोष कुठं जायले?
अरे
अबे शंगोड्या, गावाच्या दुकानात किती उधारी करून ठेवली बे?
किती?
किती म्हणजे तू मला विचारता काय? हा.
म्यानं काय फक्त दोन 20-20 बिस्किटचे पुडे घेतले होते आणि दोन बालाजी भेळ घेतल्या होत्या फक्त बस.
अबे ते 1200 ते 50 रुपये झाले त्या दुकानात.
म्यानं केल्या त्या. मेगा फक्त दोन भेळ खाल्ल्या होत्या फक्त बस.
काय मग कुठे आणि
गाडी चालू होणार राहिली. ए स्वराज, इकडे ये. त्या शैल्याला आवाज देत आहे, उठून झोपून बोललो त्याला.
शैलुदा, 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 अशोक बाबाला आवाज दिला.
काय रे? पुन्हा
अशोक बाबा.
ठीक आहे, जाय येतो.
ए शैलेश, हे गाडी चालू कर भाई.
दादा.
तुला म्हटलं ना काल ही गाडी नेऊ नको म्हणून, ते भैताळ पोट्ट्या घेऊन हिंट गावात तुम्ही इकडे जातं. चल कर गाडी सुरू लवकर.
काय झालं गाडीला आता?
पाय काय झालं तर.
काय केलं या पोरायला दिली होती या. आता काय, ठीक आहे, मी ते आवीला असलं समजतं त्याला बोलून आणतो.
तो म्हणतो मासे मारू घेतो मी, आण लोक बोलून त्याला.
तू मेरे सामने मैं तेरे सामने, तुझको देखूं तो प्यार करू.
झालं माहित सकाळी सकाळी सुरू यावर फाट्याचं.
कसा वाटला मेकअप उतान्या?
एक नंबर मालक.
हा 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 हा.
काय दिसता तुम्ही खरं, कोणीच नाही म्हणत गावात की तुम्ही एका बायकोचा एक नवरा आहे म्हणून.
बापरे, अरे बापरे, खरंच का?
हा, आणि दोन लेकराचा बाप अजून बी मालक तुम्ही आहे.
अरे काय खरंच काय मित्र आहे उतान्या.
हो, नाही तर काय काय दिसता तुम्ही.
वा, बाकी जमलं ना उतान्या? हा. अरे मा उतान्या, अरे वा. ए दोन भाकरी टाक उतान्याच्या नावाच्या, येतो आम्ही गावातून.
ते
का रे ते हलके गेलं काय गावात?
हा, ते गावात गेलं होतं.
त्याचे कारस्थान चालू झाले.
ते मालक, ते तुमच्या बाराची मुलगा आहे काय सांगू लागला.
हा असं का?
हो.
हमको हमी से चुरा लो. अय, म्युझिक रे म्युझिक दे रे. अबे थांब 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 थांब, मला फोन आला, थांब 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 थांब, मला फोन आला, थांब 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 ना बे, थांबा ना बे. तुम्हाला माहित नाही का मग आपला प्रॉब्लेम काय म्हणून मला फोन आला, तुम्हाला गाडी थांबवली तर ते बी नाही का प्रॉब्लेम काय तर मग आपले पाय पुरत नाही म्हणून.
थांबा ना दादा, एक मिनिट बॉस, एक minute boss. Sorry boss, boss sorry.
बस जाऊ दे.
Sorry boss.
हे घे 20 20 बिस्किटच्या पुढे, तू एक घे रे, तू घे. तुमची नवीन वहिनी आली गावात, काय करते पाहुणे, तर मी इथं छोटा भीम पाहत बसतो, जा तुम्ही लवकर जा.
हळद गेली वाहून, अतिवृष्टी पण झाला. हा चांगले माणसं आहात तुम्ही. घराच्या बाहेर निघायचं काम नाही, काय कशालाच निघायचं काम नाही. जेवण आतल्या तिकडा घ्यायचा, भारा आणायचा, गवताचा बैलायला हो भारी आणायचे म्हशीला.
बाई काय पदरी नवरा पडलाय माझा, का ना बायकोची चिंता ना माय बापाचं घेणं देणं. उठलं सुटलं की ते हलक्या मागं, उठलं सुटलं की ते हलक्या मागं, काय तर म्हणे सरपंच होणार.
बापरे, गाडी आज पण गरम दिसते माझी. अय लक्ष्मी, लक्ष्मी, भूक लागली रे मला, काय जेवायला?
लय जका स्वयंपाक केलेला, या ना, तुम्हाला घराची लय गरज आहे, या तुम्ही जेवायला या. आता जर पुन्हा घरी आले तुमचं तांगडच तोडते.
काय किरकिरणं लावलं पाण्यानं, बच्चा बच्चा झाला कल्ल्या सगळे हळद गेली राव. अरे कुत्र माया बायकोरच कस काय भुकते?
काय अरे ते मुक्क जनावर आहे, मी सांगितलं का त्याला भुकायचं? हा
अरे तर मग ते एखादं गावरान कुत्र पाळायचं, ते आणलं एवढ्या मोठ्या तोंडाचं.
अरे बाप्पा सासरवाडीतून आलं ते आहे का नाही रे?
हे पाय उरपाटे, तुला आता ही शेवटची वॉर्निंग आहे. त्यानंतर जर तो कुत्र मा बायकोवर भुकलं तर मग बाबा तुला दाखविल.
अबे तुम्ही कुठे हिंडायला लागले, तिकडे भांडणं लागले, डसा डशी लागली, चला पळा पटकन बाबा, पळा, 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 पळा.
माया बायकोले मग तुले सांगतो मी.
तू काय वॉर्निंग देतो? वॉर्निंग देतो.
उरपाटे डसला यार, हल केलं.
हो ना, असे कुठं भांडणं असतात का राव?
अरे म्हातार पडलं.
अरे मेलं का काय? हलून नाही राहिले ते.
उचलायचं का त्याले?
अबे उचलू बे त्या म्हाताऱ्याला, चला रे चला रे उचलू रे.
अरे मला जाण्याचे बा, मला त्या नातीसोबत लग्न करणं.
कोण रे तू का? अभि तू वहिनी येते?
नाही बे, तुझीच वहिनी येते.
तुमची सगळ्याची वहिनी येते.
मला तिच्या गळ्यात मंगळसूत्र मीच बांधणार.
काय रे तू बाळा, कपाटातले कपडे तर ठेवायचे तू बरोबर.
काय बाबा, मी बरोबरच ठेवले होते.
मग एका दिवसातच कसं काय गोष्टी झाली?
मला वाटतं ते म्हातारा कपडे इसकत असेल. मी किती वेळा सांगितलं त्यांना त्यांचे कपडे दोरणीवर ठेवले, पण नाही.
असं हे म्हाताऱ्याचंच काम दिसतंय.
बरं, तुम्ही वावरात चालले ना, मला बी जायचंय मेकरला पोलीस भरतीच्या क्लासला. कुलूप लावून घेतो मग.
जाय बाई रस्त्यानं, पण कोणाला भांडू नको आणि मुलांची गँग दिसली तर कोणाला मारू नको, त्या पाया पडतो.
हे काय बाबा, मी करू राहिले आता पोलीस भरतीची तयारी. मागच्या वेळेस त्या आव्यानं मार खाल्ला होता. आता मले जर तो रव्या, सुद्या, पम्या आणि ती झाकण झुल्या गँग दिसली तर हानतोच ठोकतोच एखाद्याला मी. चालली मग मी.
अरे देवा, वाचव रे ज्याचा नंबर आहे त्याला.
विषय आ विषय, चाल ना बाई लवकर. किती मेकअप करशील, काही पडशील ना.
थांब ना ताई, आले ना. आज काय रनिंग आहे का आपली? आज काय रनिंगला जायचं काय?
चाल ना माय, उशीर उरायला ना आपल्याला.
चाल.
ना प्रॅक्टिस करू चांगली.
पण ते मागच्या वेळेस ते मागं आले होते पोरं.
अहो, तू कशाला घाबरू राहिली? मागच्या वेळेस त्या आव्याला कसं मारलं होतं मी ना, चांगलंच ठोकते त्याले.
गाडी घेऊन आले होते ना ते मागं मागच्या वेळेस.
चाल तू, घाबरू नको तू एवढी घाबरत कशाला घाबरू राहिली हो? मी आहे ना तुझ्यासोबत. चाल तू, प्रॅक्टिस करू आपण चांगली.
मागच्या वेळेस गाडी आणली होती ना.
कशाला घाबरते, मी आहे ना तुझ्यासोबत. चल.
चाल मग आता तू म्हणली म्हणून.
हा.
नाही दादा. अरे आली विषय का आता?
वेळेस ते पोरं आले होते ना मागं.
माय जाऊ दे त्या पोराला, काय घाबरते.
यावेळेस.
अरे थांबा थांबा थांबा, ऋतू आली, ऋतू आली.
काय करते मग ती? अबे ते तुझी लव वहिनी आहे ना. अरे काय घाबरतो तू, मी आहे ना. चला मग चला.
चला. आली रे बाबा ती. पहिली ती माझ्या कानाखाली मारली होती.
अरे तू काय घाबरतो, मी पाय आता तिच्या कसा डोळे डोळे घालून पुढे चालतो. हो.
ऐ चल.
घे ना, पाहिलं का डोळ्यात जमलं का आता?
वहिनी आपली.
काय मस्त एपिसोड आहे छोटा भीमचा. छोटा भीम छोटा भीम छोटा भीम, बाप्पा रे चुटकी, लय मस्त चुटकी. राजू वार वार राजू, चुटकी राजू, छोटा भीम छोटा भीम छोटा भीम छोटा भीम. माय नाही गायबाने आले का नाही अजून?
बॉस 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 बॉस, तुमचं डाव नाही का?
डाव काय?
बॉस, तुमचं डाव नाही का?
अरे, डाव काय?
बॉस, तुमचं डाव नाही का? मोरडा बॉस. मी आज झाकण झुले गँगच्या तोंडानं ऐकलं सर बॉस, माझ्या कानानं.
बोलडा.
तुमच्या डावाच्या बारात काहीतरी बोलत होते बॉस ते.
काय बरं होते?
मला काय माहित नाही सर. तुमचं डाव मोडा बॉस, काहीतरी म्हणा तुम्ही.
चाल बोलते डाव डाव झाकण उल्या गँगला बघतोस मी आता.
चला
चाल बरं.
चला बॉस.
आता मग मोबाईल राहिला, घे मोबाईल घे.
अरे मनोहर, बोरफाट्याचे तो एक सकाळी काऊन भांडणं झाले रे?
बोला. अरे गजानंदा, त्याचं कुत्रं माझ्याच बायकोवर भुकतंय. गावात कोण बाकीच्या बाया नाहीत का? एक त्या कुत्र्याला का म्हैस बायको दिसते का?
हा.
तो लय आगाव आहे, तो बोलतोय एक आणि करतोय एक.
अरे मनोहर, त्याचं तो घरासमोर घर आहे, जर धरसोड करत जायचं थोडीफार.
बरोबर आहे गजानंदा, पण कसं आहे, त्याचं कुत्रं त्याचं, तो कुत्रं त्याला सोडून आणि तोच माझ्या दंडाला डसला. का मला मे करले जा, दवाखान्यात जा, इंजेक्शन घ्या, किती रिकामे काम आहे ते. आधीचं कुत्रं त्याचं म्हणजे त्यांना सांभाळायला नाही पाहिजे का? हा
चला जाऊ द्या, मी त्याला सांगतो डबल डसू नको म्हणून.
बरं बरं बरं, समजून सांगा त्याला, आज काय रिकाम काम करत जाऊ नका म्हणा, आणि कुत्र्यावर ध्यान ठेव.
बरं बरं, सांगतो मी त्याला, काही चिंता.
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही त्याला समजून सांगा. हे बी येडं मा नांदी लागतंय, बरोबर समजून सांगा त्याला.
बापरे, आज गाडी शांत वाटते, रोजच बडबड करते. शांत. बरं, कोण आहे तर?
संदीप आहेत काय?
संदीप आहे का मी? हा, आज तर लय शांत दिसायला लागली. चाल बरं आटप, आज तू साडी घेऊन देतो, आज पैसे पण आहे ना, हलकी मामाची गाडी पण आहे.
कुठं जायचं साडी घ्यायला का?
हो.
अहो गप्प बसा, मागच्या वेळेस नेलं तर तिथून नेऊन वापस आणता, काय तर म्हणे पैसे घरी राहिले.
आहे ना पैसे, आज चाल ना तू.
हो.
आज साडी घेऊन दे तुला, आटप पटकन चाल.
चला बरं मग मी आवरते. आपण जायचं कुठं?
अरे मी करायला जाऊ ना, पूनम साडी सेंटर जा, आटप पटकन.
बरं आवरते.
बापरे देवा, आजचा दिवस तर गेला, उद्याचं उद्या बघू.
ए शिंगोड्या, मी तिकडे मेकरला चाललो. काकाला त्रास द्यायचा नाही. हा, काकाला काही मागायचं नाही, काकाकडे पैसे नाही, काकाला काही त्रास द्यायचा नाही. आता मी करून येतो, ठीक आहे?
काका मला कुरकुरे घेऊन द्या, मला बिस्किटे पुढे घेऊन द्या.
हो.
टेवटी टेवटी काका.
बाबा, अरे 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 काय बाबा, लेकरू कोणाचं काय कोणाचं, आ काय हो ना बापा.
काका लुटत लुटत लॉलीपॉप लॉलीपॉप काका लॉलीपॉप
अरे अरे बापा, अरे अरे माल कोकरू,
टेवटी टेवटी काका. काका टेवटी टेवटी
हो कोकरू बापा, बापा कोकरू आहे ना.
काका लॉलीपॉप.
अरे हो हो.
छान चांगलं आहे.
हे का?
अरे गजा कुठे चालला?
अहो मामा, येतो वावरातून, सोयाबीनचे काय हाल झाले पाहून येतो. पाणी तुमलं वावरात.
हो, पाणी
हॅलो, मामा, काय पाहता मोबाईल मध्ये?
काल त्याच्या पोरानं मोबाईल घेऊन गेला, कालपासून ते माधुरी पवारचेच गाणे पाहायला लागला.
मामा, त्यांना instagram ची आयडी उघडून द्या ना.
काय आयडी ती?
सखाराम सुपरस्टार.
चाललो बाबा, तुमची काही एखादी रील गिल नका बनवू काही अशी गावामध्ये.
चल बे लवकर शिवराज. तुझ्याकडे माझ्याकडे 10 रुपये, तुझ्याकडे आहे का? हो, माझ्याजवळ पण आहे. चला मग बिस्किटची पुढे आणू आणि नदीवर जाऊन खाऊ. चल चल, मी पण येतो. चल.
हो, आपण हागणदारी मुक्त गाव केलं, इतका खटाटोप करून काय फायदा?
घरोघरी संडास बांधले, आपल्या शासनाचं बक्षीस भेटलं एवढं मोठं आपल्या गावाला.
अरे पण फायदा काय त्याचा? अरे काय झालं?
उरफाटे मामाच्या बापाला मी आज दोनदा टमरेल घेऊन जाताना पाहिलं.
चला उरफाटे मामाच्या घरी चला चला.
काय फायदा आपला?
ते कांचन, झाला का स्वयंपाक? चाल बरं, मला जेवायला दे.
मला उपास आहे, मी स्वयंपाक नाही
तुला उपास आहे, पण मला तर जेवा लागेल.
मग साबुदाणा खिचडी खा की, मी बनवली माझ्यासाठी.
अरे तर मग मला उपास आहे का तुला उपास आहे?
मग साबुदाणा खिचडी खा की.
ए तू काय साबुदाण्याची खिचडी खात राहते नेहमी? तू उपास धरतीच काय नाही?
अहो, तुमच्यासाठीच तर करते.
बायको चिडली त्याची.
तू आज उपास धरून माझ्या वजन वाढणार आहे का?
आज ते खाते मार हलक्या.
अहो, मी सुधारायचं जाऊ दे, तू आज दिवसभर खलबत्ता चालू राहते, तुला काय फुगून राहिली, जरा वजन कमी कर ना.
वा रे वा, माझं वजन कमी करायला सांगतात तुम्ही होय, आणि तुम्ही फुगून राहिलात ते. मला तर जसं काय तुमच्या घरी खूप खायलाच आहे काजू आणि बदामच. हे काय नुसते भाकरी खा, ठेचा खा मिरचीचा, नाही तर वांग्याचं भरीत खा, भाकरी खाता रोज. तुम्ही काय देता तो बघा ना तो उरफाट्या समोरून बघा ना त्याच्या बायकोला काय काय आणतो शहरातून, गुलाबजामुन आणतो, रसगुल्ले आणतो. तुम्ही कधी काय आणलं का माझ्यासाठी? आणि वरून म्हणून राहिले की वजन कमी कर.
त्या बापानं हुंडाच लय दिलता मले.
तर मग 10,000 रुपये हुंडा दिला होता, आणि शुक्र म्हणा की मी आले त्याच्यासोबत.
हो, बसकर लय बोलून राहिली, लय पुरी पाहिल्या मी, लय आलत्या मला. पण बरं झालं मी तुझ्या सोबत लग्न केलं.
पाय उतान्या कसे भांडणं लागले त्यांच्यावाले, बायको भिनकली होती त्याच्यावर. आमचं ते ती कसं नाव घ्यायला लागलो ते आपले जुने संबंध आमच्यावाले. हो मग आता नाव घेणारच आहे आमच्यावाले.
हा बोलू नको, तुम्ही मला झाडे का म्हणलात मग?
ए माय, आता तू शांत बैस आणि तू खिचडी केली ना, ती खिचडी दे, हीच खातो आणि जातो मी. तुला आता स्वयंपाकाचा जोरात आलं.
आता आले कशी लाईनवर? हा.
वेद्या, असं म्हणतात की बैलानं त्या बापाला लात मारली. अरे, त्यांना लात मारायच्या पहिलेच ते खाली पडले. तर आपण जायचं का माळावर बकऱ्या चारून आणायला? चल चल. अच्छा, आमची नाही का? हा, भारी आहे. आमची पण काय कमी आहे का? हा, आमची तर.
काश वो मुझे मिल जाती, काश काश वो मुझे मिल जाती, मैं उसके साथ हल्दी के खेत में गाना गा जाता. वाह, काश वो मुझे मिल जाती.
बॉस, ओ बॉस, बॉस.
क्या रे?
बॉस, कोमल जा रही है मेकर को.
क्या?
आओ बॉस.
जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल.
झुल्या हो झाकण झुल्या, करी गुतुल्या हो करी गुतुल्या, झाकण झुल्या हो झाकण झुल्या, करी गुतुल्या करी गुतुल्या.